चंडी आघात हाय रे ये दादा वार्ये आवर्ये ये दादा आवर्ये.
हा,
सामान्य माणसांना परवडणारी ही काठी प्रत्येकाने संरक्षणासाठी.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ksk dadus channel आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलो आमच्या दिवा गावातील श्री स्वामी समर्थ सप्ताह चालू आहे, तिथे तुम्हाला दाखवते आतमध्ये इथे काय काय आहे. तर चला तर मग आपण जाऊया आतमध्ये. व अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग श्री datta jayanti उत्सव.
कारण आमचं कर जरा जरास.
या चला आतमध्ये,
नुसतं एकट्याच करते.
या आतमध्ये या.
येते.
श्री स्वामी समर्थ हे भाग भाग्यवंतांचे नावे आहेत. जेवढा दिवस इथे कार्यक्रम आहे प्रत्येकाचा आपली आरती आहे आणि प्रत्येक नैवेद्य आहे.
श्री स्वामी समर्थ. महिला सेवकांची सूचना ऐका, मध्ये थोडी थोडी जागा सोडा. लाईन म्हणजे असं व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला मध्ये हवेत ठेवायचं आहे, तसेच तुम्हाला हे करा.
इथं ना सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्या रात्रीचं जेवण पण होतं.
लाईन व्यवस्थित करा ना लाईन.
तर आता आपण सकाळी आहे तर नाश्ता वगैरे झाला इथला. गर्दी पाहू शकता तुम्ही.
झालं दादा. मामी मामी.
इकडं इकडं हात जोडा, हात हात.
पडाल त्यात मोबाईल पडाल वेणू.
एक दोन तीन.
इथं घ्या, इथं घ्या.
हे काय आहे?
पांढरे इकडे आहेत, मी
ही पांढरी काठी आहे. ही जर तुम्ही पा ही पांढरी काठी जर तुम्ही पाण्यामध्ये ही बुडते, ह्याचा तुम्ही घरी जाऊन प्रयोग करून बघू शकता.
हम्म.
बेचाळीस.
आणि ह्याचं महत्व जर सांगायचं झालं तर याने वाईट शक्तींपासून आपण दूर राहू शकतो.
हे नाही. पाणी पियत आहे बाबा. अजून एक तुम्हाला दिसतंय. अरे रे. इथं दररोज सकाळी पहाटे वाटतं बहुतेक गुरुचरित्र वाचलं जातं आणि तुम्ही पाहू शकता किती आहेत, तुम्हाला दाखवतो.
सौ शीतल मुरुडकर.
हे बहुतेक एकशे आठ तरी असावे. एकशे आठ जण इथं दररोज गुरुचरित्र वाचायला येतात.
सासरे, अशोक सासरे.
हे बसायला काहीतरी लागेल ना.
आहे माझ्या आणि इकडनं ये टाकायला भेटेल. ये ओमकुंडामध्ये लागतं टाकतो. मला पण सगळं.
श्री घेऊन माशाच्या डोरी आम्ही आहो जातीचे कोळी, आम्ही आहो जातीचे कोळी.
इकडे तोंड करून बस.
ला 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 ला. तू माझी चंडी आघात हार ये दादा वारे आवर ये ये दादा आवर ये. आवरा मोठा याग ठेवलाय, आवरा मोठा याग ठेवलाय माऊलीचा याग रे ये दादा आवर.
ओ ताई या खाली या, लवकर या, लवकर या.
कॅप्टन रेखा तांबोली कॅप्टन या. श्री स्वामी समर्थ.
राहिलं.
हात पकडाव, हात पकडाव. काय डोलिंग.
नाचवायला वाटतं मला लगेच नाही
शास्त्रे, अशोक शास्त्रे. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी इथे लक्ष द्यायचं आहे. पायस कसा अर्पण करायचा आहे, स्वाहा कसा करायचा आहे. हे बघा इथे शास्त्रे या याज्ञिक विभागामार्फत आपल्याला दाखवण्यात येत आहे.
शंकरं.
इंद्र अष्टदिगपालादी समग्र तूच रूपे नटलासी करता आणि करविता तूच हवी आणि भूता दाता आणि देवविता तूच समर्थानी ऋण ठेविला चरणी माथा रक्षावे मदसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतरी प्रार्थना अनामिशी आपल्या मना तुस्तर हा भवसागर याचे पाहुण्या पैलतीर थोडा साचार प्राप्त हो मजलाते.
श्री स्वामी समर्थ.
आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना नबाधोत तुझ्या कृपे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
किती वरू आपले गुण द्यावे मत सुख साधन अभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अग्नी भवदुःखे ते निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या म्हणाते सदा साधू समागम तुझी असत्यता सत्य विजयी सर्वदा आर्तवर्गाचे पोषण न्यायवादावलंबन इतुके दावे वरदान कृपा करुणी समर्था असोर्या संसारात प्राशितव नामांकिता प्रपंचानी परमार्थ तेने सुखम मजलागे करतानी करविता.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ स्वाहा. श्री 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 स्वामी समर्थ स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ओम ऐं ह्रीं स्वाहा.
तीन वर्ष लागले. तीन वर्ष.
यस्तुति प्रयत्नः सूर्याता समन्वं.
वैष्णवी गरुडासना मायिके विचारणा कुमारी शिकवाणा लक्ष्मी पद्मासना दे पद्मास्ता हरिप्रिय श्वेतर्पदा दे ईश्वरी क्षणा ब्राह्मी सस्मरुड सर्वाभरण भूषिता माता समसायशया सर्व युग समृत भूषणी शोभती नाना रत्न नाना सुशोभिता क्रोधैका समताय रत्नशोभती देव देवता वाराही दक्षिण दिशे नैऋत्य कळदाणी वारुणी दक्षिण दिशे वायुमृगवाणी कुमारी उत्तर दिशे ईशान्य शलताणी रुद्रो ब्रह्मण.
पायरा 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 तुझ्या दर्शनाय दर्शनाय पायरा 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 तरी.
चपेटा मारले पुन्हा धडाशी करी वेगळा स्वाहा. तो तोडी दैत्यांचे पोट बोलून केसे पिसांचे रक्त आयाला आलं स्वाहा. अधिकृत असं सणाची चौथाळा मागे असून सेवेला दिली प्रिय महाबली स्वाहा. दुसरा तो विलासी आणि सैन्य महादेव दैत्यराज महातु चरणार्पण वस्तू उदयोस्तु. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
बरोबर ना? होय का? नको. सेवेकरी आता जेवण देऊन स्वतः जेवत आहेत.
श्री स्वामी समर्थ.
नाही
सुजित हे डोळीवर ना आलेले आहेत.
हो, आणखीन आयला आहे.
सिमेंट्स सिमेंट्स डोळीवर ना आलेले.
चला पहिले जेवण, आता येऊ संध्याकाळच्या आरतीला. चला चला आरतीला आलो, बरोबर टाइम वर झाली आरती.
समुद्र श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे चल अभय निर्गुण निराकारा. योग माया मात्रा विचरी भव पसा. वर्ण तू सकळ जगमकारा. अनन्य शरणागतया दासा तव पती तारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओवाळू श्री पार उत्तर दिशी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती. किती स्मरणे जगी तरती. आरती ओवाळू श्री गुरुसी. आरती ओवाळू श्री गुरुसी. निर्गुण चिद्घन वस्तुसी अत्रि अणसी आत्मन म्हणती. लीला दावली परसी मानव देहा सर्वदा. आपल्या एका बाजूला पुष्पांजली. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल अभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त देव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
वससे परिगत दिससे, कैसे तुझ पाहू गे वद कवणा जाऊ. उत्तीर्ण नव्हे तो उपकार ललित तुझ वाहू. ईश्वर हात जोडितो अंतर पोकारू. उकरणे म्हणजे गुण सारे वद कवना जाऊ. कोण कुठे कवण पाय भव जनी कैसा राहू. हरी बजैसा येवर ईश्वर तव सकला पाहू.
परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री
स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
आलंय. समर्थ महाराज, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबके.
माहिती आहे, माहिती आहे. एकच मिनिट.
तसेच आमच्या सर्वांचे लाडके राजेश चौलंगी यांचाही सन्मान होत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, जय श्रीराम. धन्यवाद. आता हा उत्सव होत असताना मी आपल्या समोर जे मान्यवर आले त्यापैकी अमरजीत सुर्वे आपल्याला याबद्दल काही मी प्रश्न विचारले. कलश का आलाय, कशासाठी आलाय, काय आहे नेमकं? आम्हालाही सगळे आम्ही राम भक्त आहोत, पण आम्हाला सुद्धा कळू द्या, आम्हाला सुद्धा अयोध्येची ओढ लागू द्या आणि या सर्वांच आपल्याला विश्लेषण करून देणार आहे. पण ही व्यक्तीचा आपण अल्पसा परिचय करूया. Amarjeet Surve, B com C A परि फायनल पर्यंत शिक्षण, राष्ट्रीय स्वयंसेवकाचे लहानपणापासूनच स्वयंसेवक आहेत. संघदृष्ट्या तृतीय वर्ष शिक्षित आहेत. तसेच विश्व हिंदू परिषद नवी मुंबई संघाचे ते संघ जिल्हा सम जी जिल्हा सहमंत्री, तसेच असे तसेच श्रीराम मंदिर अक्षता अभियान नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख आहेत. म्हणजे आज जो अक्षता अभियान जो कलश आलेला आहे ही संपूर्ण जबाबदारी नवी मुंबईची ज्यांच्यावर दिलेली आहे हे स्वतः अमरजीत सुर्वे कोपरखे करणे येथे राहतात. आज वेळात वेळ काढून आपल्याला ते अनमोल मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतोय की आपण पुढे मार्गदर्शन करावे. धन्यवाद. आपण बसून घ्या.
श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी एकदा जोरात जयकार करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय. बोलो.
झालंय, तुम्हाला आवाज येते का माझा? बऱ्यापैकी आता सगळं झालंय. तुम्हाला आता जेवणाची सोय झालंय, इथे दाखवतो तुम्हाला. माग लाईन आहे ती आणि आपलं गपचूप आहे खुफिया रोड, डायरेक्ट जेवणाची स्टेज. ए श्री स्वामी समर्थ. आवाज नाही. हो दिसतंय दिसतंय, आता पण दिसतंय. हे बघ, आमच्या सेवेकरी. आता बऱ्यापैकी पब्लिक संपले, आता आपण जेवणारच होता. किती पाहिजे तर तेल माग तुला राहते.
थोडीशी देते, आजीला पाहिजे.
बस ना, घेऊ चल परत. ए, सोयाबीनला थांबू आपण, गरम गरम जेवण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तुला पाहिजे
ये लवकर, काय देते?